Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समिती व महाविकास आघाडी पनवेल उरण च्या संयुक्त आंदोलन महानगरपालिकेने लादलेल्या जाचक व अन्यायकारक जुलमी मालमत्ता कर विरोधात गुरुवार दिनांक 7 मार्च 2024च्या जनआक्रोश मोर्चाची तयारी सुरू झाली आहे. दिनांक 3 मार्च रोजी कामोठा, जुई, धाकटा खांदा, मोठा खांदा, नौपाडा गावात क्रांतीची मशाल जनआक्रोशात करण्यात आलं. या मशाल मोर्चाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे.
गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी
पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने आज सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की जो आपल्या मालमत्ता कर लादला गेला आहे, तो मालमत्ता कर हा नवी मुंबई महानगरपालिकापेक्षा अधिक आहे. पनवेल महानगरपालिकेमध्ये जो मालमत्ता कराचा जो दर आहे तो ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका यांच्यापेक्षा अधिक आहे. नवी मुंबई महानगरपालिका ही ठाणे महानगरपालिकामध्ये ग्रामीण भाग आहे. त्या ग्रामीण भागामध्ये देखील मालमत्ता कर हा आजही जवळजवळ त्यांना 38 वर्ष होऊन आणि नवी मुंबईला 30 वर्ष होऊन देखील आजही तेथील मालमत्ता कर हा ग्रामपंचायत करनुसार स्वीकारला जातो. तर आपल्या पनवेलमध्ये काय होत नाही? पनवेलमध्ये असं काय होतोय? का कोणी पुढाकार घेत नाही? का कोणते सामाजिक कार्यकर्ता पुढे यावं लागतो? आमच्यासारख्या लोकांना का पुढे यावं लागतो? ज्यांना आम्ही निवडून देतो त्यांचं हा कर्तव्य नाही का? या लोकांनी आमचा आता गाव विकायला काढला, एवढ्यापर्यंत आता आमची परिस्थिती आणून ठेवलेली आहे. वाशीमध्ये आम्ही ज्यावेळी वाशीच्या इथे वाशीच्या ज्यावेळी आम्ही घरपट्ट्या काढल्या त्यावेळी त्यांचा मालमत्ता कर हा 183 रुपये आम्हाला आढळला. ठाणे महानगरपालिकेच्या गावाचा ज्यावेळी आम्ही मालमत्ता कर काढला त्यावेळी त्यांचा आम्हाला 400, 450, 500 याच्यावर आढळलंच नाही. आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये मात्र तो 76,000, 70,000, 1 लाख, 12 लाख अशा प्रमाणात आढळला आहे. तर तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य नाही का? घरात बसून होणार नाही. तुम्हाला कोणी वाचून येणार नाही. ज्यांना तुम्ही मतदान करता तेही तुम्हाला येणार नाही. जर यायचं असतं तर 8 वर्ष पुकार करायला लागतं लोकांना. 8 वर्षापासून आपण झटतोय. म्हणून कोणावर डिपेंड राहू नका, कोणावर अवलंबून राहू नका. प्रत्येकाने घरातून बाहेर निघा. एक 268 करोड जर माफ होत असतील तर मग आपलं 5 ते 6 करोडचा माफ का होत नाही? आम्ही ज्यावेळी टॅली काढली त्यावेळी आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये ग्रामीण भाग आहेत त्यांचा फक्त 5 ते 7 करोडचा मालमत्ता कर होतोय आणि 268 करोड माफ होतात. मग 5 ते 7 करोड माफ का होत नाही? हा जाब विचारण्यासाठी आजही सांगेन, जाब विचारत आहे तर तुम्ही कोणत्याही व्यक्तीवर अवलंबून राहू नका, कारण या लोकांनी आपल्या मालमत्ता कर आकारलेला आहे. मालमत्ता घेण्याचा अधिकार जरी शासनाला.
तरी तो किती प्रमाणात असावा हा ठरवण्याचा अधिकार हा आपण निवडून दिलेल्या नगरसेवकांचा आहे. त्यामुळे कोणावर अवलंबून न राहता सर्वांनी सामील व्हा एवढी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
भूमिपुत्रांचे कैवारी लोकनेते दीपक पाटील साहेबांचा, भूमिपुत्रांचे कैवारी लोकनेते दीपक पाटील साहेबांचा, कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, खोतांचा कर्दनकाळ आप्पासाहेब नारायणराव पाटलांचा, भूमिपुत्रांचे कैवारी लोकनेते दीपक पाटील साहेबांचा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. प्रकल्पग्रस्त एकजुटीचा, प्रकल्पग्रस्त एकजुटीचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, रद्द करा, रद्द करा,
मालमत्ता रद्द करा,
मालमत्ता कर.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून पनवेल महानगरपालिकेच्या वाढीव मालमत्ता कराच्या विरोधामध्ये पनवेल तालुका प्रकल्पग्रस्त संघटना असेल किंवा महाविकास आघाडी असेल व इतरत्र सामाजिक संघटना असतील, यांच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून पनवेल महानगरपालिकेने आकारलेल्या जाचक, जुलमी, अन्यायकारक मालमत्ता कराच्या विरोधामध्ये 23 ग्रामपंचायती, जवळपास 60 गावे, आदिवासी पाडे 25 आणि पूर्वाश्रमीचे नगरपालिकेचे 6 गावे अशी जवळपास 65 गावं पनवेल महानगरपालिकेमध्ये हस्तांतरित केली गेली. आणि हे होत असताना आम्हाला जी भीती होती, मालमत्ता कर भविष्यामध्ये मालमत्ता कर मोठ्या प्रमाणामध्ये आकारणी होईल आणि भविष्यामध्ये आमच्या गावांना विकण्याचा या ठिकाणी या प्रशासनाच्या माध्यमातून मालमत्ता कर ज्या प्रकारे लादलं गेलेलं आहे, या मालमत्ता कराच्या विरोधामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करत असताना आम्हाला असं वाटतंय की या पनवेल महानगरपालिकेचं प्रशासन आहे, हे प्रशासन आमच्या प्रकल्पग्रस्तांची भूमिका समजून घेत नाहीये आणि म्हणून भविष्यामध्ये आमची गावं विकणार आहेत. आणि आता आम्हाला असा प्रचार करावा लागेल की आमची गावे विकण्यासाठी कोणी आहे का? आमची गावे विकत घ्यायला कोणी आहे का? त्याचं कारण बांधवांना असं आहे की आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत, भूमिहीन आहोत आणि भूमिहीनांचा विकास जो आहे शासन करणार होता आणि भूमिहीनांचा विकास शासन करण्याची जबाबदारी असताना आमचा विकास आमच्या खिशातून करण्याचं काम या पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. आणि गेल्या 4 वर्षापासून पनवेल महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आमचा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त आज एकजुटीने लढत आहे, परंतु याची दखल कुठल्या प्रकारे या प्रशासनाच्या माध्यमातून घेतली जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही 7 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता पनवेल महानगरपालिकेच्या मुख्यालयावर महाधरणे आंदोलन आयोजित केलं आहे. आणि या महाधरणे आंदोलनामध्ये आपण कामोठे ग्रामस्थांना विनंती आहे, पनवेल तालुका प्रकल्प समितीच्या माध्यमातून विनंती आहे की या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, महिला, नागरिक, युवा, तरुण या सर्वांना विनंती आहे की मोठ्या संख्येनं या ठिकाणी जमायचं आहे. आज आपण कामोठे गावच्या लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या स्मारकाजवळ या ठिकाणी उभे आहोत. दिबा पाटील साहेबांनी सांगितलं होतं, हुतात्म्यांचं रक्त वाया जाऊ देणार नाही आणि ते जाऊन द्यायचं नसतं. आज क्रांतीची मशाल घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आम्ही दिबा पाटील साहेबांचे वारसदार आहोत आणि म्हणून या क्रांतीच्या मशालीच्या समोर या ठिकाणी आम्ही संपूर्ण गावातील नागरिकांना, ग्रामस्थांना, युवा तरुणांना, महिलांना विनंती करतो की 7 मार्चच्या आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं सामील व्हा आणि आपल्यावर लादलेला जो मालमत्ता कर आहे हा कर आपणच वाचू शकतो, आपल्यासाठी कोण पुढे येऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.